शुभ सकाळ सर्वांना. आज आहे आषाढी एकादशी आणि तुम्हा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर अशी आमची देवपूजा झालेली आहे सकाळची आणि छान झालं सगळं. आणि हा जो कलश आहे तो मी आज असा केलाय, बघूयात. आहेत शेंगदाण्याचे लाडू आहे, आंबे आहेत आणि इकडे ॲपल सुद्धा आणलेत. दरवाजा वगैरे स्वच्छ पुसून घेतला, उंबरठ्यावरचं छान असं हळदीचं लेपन करून घेतलं आणि नंतर बघूया तुळशी मातेची पूजा. मातेची ही पूजा छान पद्धतीने करून झालेली आहे, म्हणजे माझ्या पद्धतीने तर छान आहे, ज्याची त्याची इच्छा. माऊलीचं छान असं गाणं म्हणणार आहे आणि ते गाणं कुठलं आहे वेदिका? मन.
बस्ता पायी खाली खला पाव भरी भावा वरली तुझे सावली
गळा भेट घेते विणेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. माऊली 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 रूप तुझे, विठ्ठल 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 विठ्ठल.
आज आषाढी एकादशी आहे, मुलांना त्याविषयी माहिती पाहिजे ना, मग मी ना त्यांना मूवी लावून दिली. म्हणजे धरीना पंढरीचा चोर दोघं बहीण भाऊ एकदम आनंदाने हा पिक्चर जो आहे तो बघत होते, जो की आम्ही लहान असताना बघायचो. या पिक्चरमध्ये जनाबाई खूप कामं करते आणि काम करताना तिला विठ्ठल मदत करत असतो. अगदी तिने बनवलेल्या गौऱ्यात सुद्धा विठ्ठलाचा आवाज येतो, विठ्ठल विठ्ठल असं म्हणलेला. म्हणजे तिला विठ्ठल जो आहे प्रत्येक कामात मदत करतो आणि तिची रक्षाही करतो आणि नामदेवांची दासी म्हणून ती तिथे राहत असते, असं असतं. तर पांडुरंग पांडुरंग माझ्या बाळांचा लुक तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा आणि वेदिका आणि गोलू या वेशामध्ये कसे दिसतात ते सांगा. चला, रामकृष्ण हरी. पांडुरंग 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 बोलतो मृदंग बोलतो पाषाण गे तोची पांडुरंग बोलतो पाषाण गे तोची पांडुरंग तोची पांडुरंग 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 बोलतो मृदुंग.